आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
डॉक्टर उषा देशमुख, गौडवाडी, सांगोला, महाराणी अहिल्यादेवी प्रबोधन मंच, महाराष्ट्र राज्य महिलांची प्रदेशाध्यक्ष आहे आणि आमचं सध्या धनगर आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. त्याच्यासाठी दीपक बोराडे हे जालन्यामध्ये उपोषणाला बसलेले आहे. तरी अनुसूचित जाती जमातीच्या नोंदीमधील क्रमांक 36 धनगडऐवजी धनगर वाचावे असा शासनाने त्वरित आदेश काढावा आणि जर दीपक भाऊ बोराडे यांना काही झाले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील. तसेच त्या आंदोलनाला भेट देण्यासाठी एक आमचे धनगर बांधव रस्त्याने जात असताना अपघातात मरण पावलेले आहे. असे किती बळी सरकार घेणार आहे? त्यांनी लवकरात लवकर शासन आदेश जारी करावा ही आमची महाराणी अहिल्यादेवी प्रबोधन मंचतर्फे मागणी आहे. धन्यवाद.